कोणता फॉर्म्युला पाहतोय आपण आता? Proper formula. आता प्रॉपर फॉर्म्युलामध्ये काय असणार बघा, समजा आपण इथे नाव लिहिलं डाव्या साईडला, बरोबर ना, एका सेलमध्ये नाव लिहिलं आहे, ते नाव आपल्याला आता इथे पूर्ण स्मॉल लिहिलं आहे, तिन्ही अल्फाबेट स्मॉल आहेत, बरोबर ना, संपूर्ण नाव स्मॉलमध्ये आहे. मग आपल्याला प्रत्येक वर्डचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल पाहिजे. आता इथे बघा हे सर्व कॅपिटल आहे, मग ते सर्व काय दाखवलं आहे, प्रत्येक वर्डचं पहिलं अल्फाबेट कॅपिटल घेतलं आहे, बरोबर ना. मग हे कोणत्या फॉर्म्युला आपण काढू शकतो, तर प्रॉपर फॉर्म्युलाने. कोणता फॉर्म्युला काढू शकतो? प्रॉपर. बघा कसं येणार, इक्वल टू प्रॉपर लिहायचं फॉर्म्युलाचं नाव, समजलं ना. लिहिलं, ब्रॅकेट ओपन करायचं आहे, नंतर काय करायचं, ह्या सेलवरती क्लिक करायचं फक्त, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. झालं, हे सेलवरती क्लिक केलं, नंतर एंटर बटन दाबतोय. आता बघा दाखवतोय Prasad Pandharinath More P, बरोबर ना. फर्स्ट अल्फाबेट काय येते, कॅपिटलमध्ये येते. आता इथे बघा, इथे पूर्णच्या पूर्ण कॅपिटल आहे, पण काय झालं, फक्त पहिलं अल्फाबेट कॅपिटलमध्ये येते. समजतंय कसं काढायचं आहे? कोणतं फंक्शन बघितलं आपण, हे प्रॉपर फंक्शन. कोणता फॉर्म्युला यूज केला? प्रॉपर फॉर्म्युला यूज करून. समजतंय?